विरक्तीकडे आणि वार्धव्याकडे झुकलेले चोखोबा दगड माती वाहून थकून गेले. तो दिवस एकादशीचा होता. काम सुरू करण्यापूर्वी चोखोबांनी vitthal पूजा मांडली आणि एवढ्यात मंगळवेढ्याच्या कुसाची भिंत चोखोबांच्या अंगावर कोसळली. विठ्ठलाच्या चरणी देह ठेवून चोखोबा अनंतात विलीन झाले. चोखोबांच्या देहांताची वार्ता विठ्ठलानं नामदेवांना साक्षात दिली. नामदेवांना चोखोबांच्या अस्थी सापडेनात. इतक्यात एका चितेमधील अस्थीतून आवाज आला, vitthal vitthal. त्या चोखोबांच्या अस्थी होत्या. vitthal आज्ञेनुसार नामदेवांनी अस्थि विसर्जन चंद्रभागेत केलं. चोखोबा संत Chokhamela झाले.